आणि हे बघा इकडे धोत्र्याचे झाडं, हे छोटे छोटे दिसतेत ना, तर खूप सारे धोत्र्याचे फुलं वगैरे आलेत त्याला. आपल्याला तिकडे भेटत नाही, तर बघा किती सारे येतात. आता आपण तोडूया थोड्या वेळाने. हे बघा इकडे पण आहे. आणि ही आमच्या गावची साडेनऊची लालपरी आली इथं. मस्त. कुठं कशाचे कच्चे असते आत्ताच नाही हो, दिवाळीच्या टायमाला येतात ना, कच्चे असते ना अजून ना. नाही नाही अजून पिकले नाहीत ते. आता ते कसं काढायचं? हा चढता येईन का पडतान बिडतान? थांबा.
हे बघ वरती.
कुठे? खूप आलेत गाड्या आता.
हा ना, लिंबाचे झाड छान झालीत ना.
हम्म
लाकड काय रे असं असं झालं ना.
काय आता कोणी नसल्यावर काय,
काढायचं का ते ते काठीनी काढू ना.
जाऊ द्या चला,
पोरं खातील. काय ते लाकडं आहे ते?
काहीतरी असं नाही झालंच. सरपण थोडी तर काय आता
नाही ग, ते काठी निघाल निघाल. हात नाही पोचत, मी हात नाही पोचत ना त्याचा.
का सरपण घ्या आता.
आहे का आतमध्ये ग? पडतच नाही, चिकट आहे ते लई. ते पडतच नाही हो, लई चिकट आहे ते. अगं पिकणार आहे ते,
घ्या ना मग,
खरंच पिकन ते. नाही पिकणार?
पिकन ना. आमच्या तिकडं तिकडं तर आलेत, तिकडं आलेत विकायला बरं का.
आलेच ना, इथं पण आले, आमच्याकडे बी आले.
हम्म बस ना,
पड
चला ना, चला जाऊन द्या.
पडत नाही ना,
हा चला,
पडत नाही ना. काय खायचं लोकांना ये ना, काय खायचं आपलं आहेत का खायला? हे कसं हे कसं ते खायला बरोबर. अरे, हे बघ, खरंच आहे बघ. ओके, हे होईल होईल ना?
हा घ्या ना, घ्या मग. हम्म
हे बघ, होईल ना?
हा हा चांगलं आहे.
हे बघ खाली पण आहे. हे बघ, हे किती पान पिवळं आहे. हे बघ खालचं बघ बरं खरंच. ओके, होईल ते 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 होईल.
कोणतं होईन वाटतंय पिकन.
हाय ते बघ, हे खरं खरंच खरंच हो टाकते ते ते होईल.
हा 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 होईन बहुतेक ते होईन. हा ते होईन, ते झालंय बरं का.
तर तिथं पण येतात ते ते वरती वरती
तर आता हे आमचं घर.
लावून घ्या.
हा तिथं कोणी नाही.
उद्याची उद्याची आईची बापाची मूर्ती बंद केली वाटतं. जाऊन झोपले सीताफळ आखी.
आमची सासरी.
मग काय बरं ताप आहे का तुझ्या कोणाची? व्हिडिओ काढून आलाय माझ्या सीताफळाला. काय बोलू का? वर तरी बघितलं त्यांनी. जोडले त्या सीताफळ ते जाऊन.
पाहिले खाली.
मग जोडले मग पडा खाली.
सगळा पसारा झालाय आता, कोणी नाही तर घरात. इकडं किचन घर होतं आमचं,
हा दोन मिनिटं सोडू देत नाही हात धुवून.
अरे हा बंद कर ना त्याला काय. ते पाणी मारायला लागलं तिथं खाली लागलं, तेवढं पाणी जाईल तिथं खाली.
गॅस वगैरे.
कोणी भरणार आहे का येऊ परत?
तिकडं त्या पर्याय
कुठं?
आपले दोघं हिरे काढून टाका तुम्ही. नाही तर लई मोठं.
ही पण आली काय?
हा, इथं हे आता बाई.
मागच्या वेळेस नव्हती बा.
काय हो
तू बाबा.
तू बाबा.
कुठं?
ती काय?
हे आणि ही कोरपड का बाईनी लावलेली आहे ना?
कधीच लावलेली बाईने खायला रे.
आणि आता बाईला जाऊन किती दोन वर्ष होऊन गेलेत. आता ऑगस्टमध्ये आता आता होते झाले नाहीत, आता होते, आता होते ना बाराला ना,
तीन वर्ष तीन वर्ष झाले ह्या झाले
हम्म.
आता बाराच होती ना, आता तीन होते ना.
तीन वर्ष.
आणि आता गवत किती उगलं इथं वर्षश्राद्धानंतर फर्स्ट टाइम.
मी फर्स्ट टाइम आली हा घरी नंतर फर्स्ट टाइम. हे निघाल का?
तर ही बघा ही कोरपड पूर्ण उन्हाळ्यात पाणी नसलं तरी राहते, म्हणजे कोरपडीला जास्त पाणी नाही लागत.
फेकते ते आता तू तोडले भाऊ हे
कोणतं?
फंटा
नाही रे, मी माग तोडलं होतं, फुटलंय परत.
मग कोण तोडले कडे? नाही नाही हे रे
हा तेच.
त्यांनी तोडून टाकलं होतं, पण तिथंच राहिलं होतं वाटतंय, ते परत उगलंय ते गवत काढताय
हे
नाही होय.
पालू साहेब.
असं वरती तरंगलेलं होतं म्हणून
हा, वरच ठेवलेलं होतं.
आता काढून काय करता हो, आपल्याला जा राहिलेच तेव्हा काढू ना.
अरे तेव्हा किती होईल मग?
चावी पाहिजे त्यांना.
स्पेस आहे मस्त.
हा ना, कोरफड मला खायची इच्छा झाली.
इथं हौद आहे पाण्याचा, हे जे आहे तो पाण्याचा हौद आहे पूर्ण टाकी.
नुसते नुसते चाव्या पाहिजे, घराच्या चाव्या पाहिजे त्यांना, घराच्या.
हे हे काय कोरफडीचं आलेलं बी बघा.
होय, एक दिवस येऊन साफसफाई केल्यावर राहिलं चांगलं आहे.
मग
चांगलंच आहे घर आपलं, आहे ना, घर आहे ना.
मग यायचं का सगळ्यांनी उन्हाळ्यात?
आता तुम्ही मागच्या वेळेस मी बोलले होते दिवाळीला येऊ आपण.
आपण आम्ही तिकडं प्लॅन होता ना आमचा
मागच्या वेळेस आमचं तर फिरायला जायचं होतं ना, दिवाळीला नाही जमत हो, दिवाळीला थोडी सुट्टी राहती.
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात म्हणलं तर राहता येतं बा.
उन्हाळ्यात
सगळ्यांनी सोबत यायचं, साफसफाई करायची सगळ्यांनी, मस्त राहायचं आणि खायचं आणि प्यायचं.
तुमचं घर आहे, तुम्ही का
बरं आम्ही साफसफाई करू, तुम्ही आम्हाला स्वयंपाक करून घाला.
चालेल, ठीक आहे. स्वयंपाकाचं माझ्याकडे काम, मी स्वयंपाक
<laughs> मग साफसफाई करायला काही नाही वाटत, आहे तर खायला असलो.
ठीक आहे, मी स्वयंपाक करेन, तुम्ही तुमची साफसफाई करा.
हा चालन चालन, मग काय वाटत नाही.
मी मी स्वयंपाक करून देत जाईल. ठीक आहे, तर आपण गॅस टाकी एक आणू, माझ्याकडे हाय दोन तीन टाक्या.
गॅस टाकीचा काय प्रॉब्लेम नाही, पण फक्त
हा नाही नाही, तुम्हाला आता गॅस ऑनलाईन आहे ना तुमचा, त्यामुळे गॅस भेटत नसेल ना तुमच्याकडं.
हा आम्हाला तिकडं नाही ना.
आमच्याकडे हाय गॅस टाकी, मी आता गॅस टाकी टाकून आणू, टेन्शन नाही.
हम्म
<laughs> खरंच ना, पोरं खेळते मस्त.
इथली एक एवटी घेऊन जाऊ तिथं. मग किती सुंदर आहे, छान आहे, व्यवस्थित केलं तर छान आहे. आता काय आपलं
खरंच प्लॅन केला पाहिजे असं पंधरा वीस दिवस या.
हे दिवाळी हे द्यायचं का टाकून सगळं?
त्याच्यात काहीतरी सामान असेल ना,
आहे ना.
कपडे,
कपडे तर जुने
जुने कपडे, वर्षनाथाचा पाळणा आहे, लसूण आहे किती वर्षाचा बघ, लसूण दाखव ना किती वर्षापूर्वीचा लसूण.
आहे ना, पण त्यालाच ना आता त्याला झाले असेल, मी तर म्हणते चार पाच वर्ष झाले असेल या लसणाला.
तीन वर्ष तर होऊनच गेले.
जास्त मेलाय तो लसूण पण.
मिळालंय का?
हे बघा पूर्ण कांडी त्याच्यात काय नाही राहिलं आता.
हा मग आता तीन वर्षापूर्वीच आहे. जुन्या आठवणी, जुन्या आठवणी.
चेअर आमच्या लग्नातल्या चेअर पडल्या <laughs> धुळकात डायनिंग टेबलच्या. सगळं साफसफाई केलं, मस्त आहे पोरांना खेळायला त्याला.
ते वहिनी
पण दोन दिवस जाते ना बरं का साफसफाईला, पण छान होईल मग
दोन दिवस माझ्याकडून तुम्हाला जेवण.
जेवण.
हा
साफसफाई करूस तो का?
हां
नाही, दोन दिवस ऐका, म्हणजे काहीच करू नका तुम्ही, किचन मध्ये येऊच नका, मी करू सगळं.
चालेल मग. आम्ही तर दोन दिवसात किती का साफसफाई करू नुसती.
हा मी स्वयंपाक करेन.
इथून वर जायला आहे ना.
मी म्हणलं होतं तुला काठी घेते, काठी झोडायला ते गवत बिवत ते काय जिन्यातलं
कोणतं हे जोडायला आहे. बरं चला थोडीशी मदत करूया साहेबांना, नाही तर साहेब म्हणते नुसते निघायचं.
काय मदत करायचं, निघायचं आपल्याला. मग इथं थांबून उपयोग आता दहा वाजले.
ते गवत कुठं टाकायचं, बाहेर टाकावं लागेल ना.
हा मग.
ते का काढताय तर पावसाचं पाणी तर तिथं कचरा गेला तर ते ती हे पॅक होईल आहे ना, ते जे पाणी जायचं पाईप आहे ना तर तो पॅक होईल म्हणून ते गवत काढतायत.
हम्म.
ते दरवेळेस काढतात पण परत येईपर्यंत परत येत आहे ना.
कानात घे. हा ते लावली नाही का गाडी
लाव लाव पलीकडे. थांब एक मिनिट.
काय आहे ते? ते लायसन होय,
लायसन.
लायसन माझं.
साहेबांचं लायसन येत आहे. असं सगळी सोय आहे मस्त. इकडं टॉयलेट आहे आणि इथं मोठी टाकी आहे पाण्याची.
आम्ही आलो आलो आम्ही हा पाईप नको करू. आणि त्यांना उचलू नको, त्याला मोकळं दे. हा हा, लावून का?
अयो, दरवाजा हे झालाय.
चांगला ठेव, चांगला ठेव.
चिनी गुलाब लावाय, बॅची काय गरज नसते ना, ते हे तोडलं तरी येतं ना. मस्त आहे तुमच्या गॅलरी, छान आहे.
हम्म, पण त्याला बी असते.
मग छोटं रोपटं असलं तर ते घ्या.
इकडे का
कोल्हापूर
कारगिल युद्धाचं हॉटेल ना तिथं कारगिलचं.
माझ्या माहेरचं मंदिर. हा उद्या इथं बी राहीन बरं का काहीतरी, एखाद्या दिवस भंडारा राहीन काहीतरी उद्या. तिसरा सोमवार आहे ना. पूजा चालू आहे काय आत? आणि तू कधी आला रे? तू कधी आला?
ये.
तू तर महाराज कधी आला?
तू मारत होता ना?
खरंच नाही आली ना तू?
नाही ना. अरे नाही आली.
खरंच नाही. अरे आम्हाला जायचंय लगेच बाळा.
हे काय एवढ्या अजून घरी पण नाही गेलो.
लग्नाला निघाल्या काय? लग्नाला निघाल्या? गावाला चालल्या वय?
काय गावाला?
बर मग
राखी बांधायला.
मामाचे राहिले का?
कुठं? वरखेडला. तुम्ही सगळे चालले का?
आम्ही नाही.
त्यांचं खायचं दिलं असतं तसं बरं झालं असतं.
हा तू या.
येत होतं आम्हाला लग्नाला जायचंय.
तू दिसतच नाही अंधारात.
गपचिप खातीस काय? थांब तुला दाखवते.
चोरून खाते काय तिला?
पाया पडत होता आता देवाच्या आण जायचंय. हा वैष्णवी ती पोरगी त्यांची ती हे काय आमच्या सोबतच.
पाच रुपये. मी स्टँड आहे माझं, ते घेऊन येतात मला.
हा
येता येता घेऊन येतात मला ते.
नाही नाही जायचंय अगं लगेच.
तुम्ही जेवता बाहेरच येणार बोलायला.
बरं चला पाया पडून घेऊ.
जेव जेव जेव, दर्शन घेतोय आता. किती ते आता?
तुला खोटं वाटत आहे का?
इकडे पाया पडला का नाही तुम्ही? इकडे पाया पडला का नाही? निरंजन, तू तिकडे थांबणार होता ना? का म्हणून रे? आणि तिकडे नाही गेला शाळेत मग?
बांधून घेते.
ती गुड्डी पाटील आली ना.
हा ना.
काल पाठवली ती पोस्टाने. हां.
गुड्डी तुझी राखी बांधते.
पोस्टाने आल्या का ते?
हा, पोस्टाने पाठवली.
हा, व्हिडिओ आम्हाला पाठा, आबा पाटील.
बरं, ओके.
ती कुठे आहेत आता?
गुवाहाटी.
ते गेले ना तिकडं
नाही अजून.
हा घ्या, याचा फोटो घ्या.
जम्मूला.
हम्म. आकलोडला झाली बदली त्यांची पाहुण्याची.
जम्मूला जम्मूला.
हा, पण आता अजून ते दोन महिने जाणार, अजून तोवर ते तिथेच राहणार.
ओके,
मोदी शाळा चालू आहे ना.
हा हा.
चांगलं.
एक मुलगी आणि एक मुलगा आहे ना?
हम्म.
कितीला आहे मुलगी?
ती येच काय काय म्हणतात काय पहिलीला काय वाटतं.
चला मग पाया पडून तुमच्या हातात.
Junior senior senior.
हं, हं. हं.
ताई कर इकडं.
काय चहा नाही, काही नाही तसं.
चलो ना
आता काय करा, दोघं पण तिथं पण जेवायचं, इथं स्वयंपाक.
येऊन कुठं बसून ती बस ती याच्यावर.
बस.
मेकअप चालला असं.
हा बस ना.
मेकअप.
अरे लवकर, लय उशीर झाला यार, एक वाजला इथंच. एक तास लागून जायला आपल्याला.
हो ना.
हा
हा, घाम आलाय ना आम्हाला.
हा ना, फॅन बंद केला.
गरम होते ना जागे वाऱ्याने.
बस ती तेवढीच.
काटे लई येत.
काय? हा.
लिंबणीला काटे लई येत.
हा
तुम्ही जेवून घ्या, तुमच्या आमच्यामुळे तुम्हाला दोन वाजले परवा आता जेवायला.
हा ना,
काय नाही खाईन मी आता.
आता कायच दोन वाजले आता हो.
आज लय उशीर झाला काकूला.
काय का चालतं एखादा मग ह्यो बी टाईम राहतो मग असं नाही आवरलं इकडे तिकडे गेले ना मग बनायचं खायचं.
काकूला उपवास उपवास आहे ना काकू तुम्हालाच?
हम्म. रविवारी. बरं झालं आलं लग्नाच्या निमित्ताने, नाही तशी तर नसती आली.
हा, त्याच्या झालं. घेतला फोटो?
इकडे बघ, इकडे बघा ना ना.
फोटो घ्या एक.
हां,
घेतला ना?
व्हिडिओ चालू आहे. हा घेतले ना, चालू आहे फोटो.
हा, फोटो पण घेतला ना?
ते दोन्ही पण येतात त्याच्यामध्ये.
भाऊ राहू दे ताटकी.
मी राखी नाही आणली.
आणि नाही काय नाही, नुसतं ओवाळा.
कर इकडे पाया पडून दे लगेच. थोडासा पावडर घोशी.
आता काय सोनं लय महाग झाले टाटा
इकडं बघा बाबडे, इकडं बघ.
नाही मा.
हां.
ते राधेनी बांधिली काल.
राधे आणते बांधायला.
हा.
अरे ती मला तेव्हाच खाऊ ना, चला
असं का?
काढला का फोटो?
हम्म.
ना ना, चला ना घरी.
काढले.
असं ना, बरं आहे येते.
घर नाही, घरी आलो ती दुकानातच घेऊन आली ताटच.
चला बरं.
दुकानातच ताट घेऊन आली.